Shegaon शहरातील गुटखा माफियांवर दबंग ठाणेदार नितीन पाटील यांची बेधडक कारवाई. 1,15,000चा मुद्देमाल जप्त. बुलढाणा जिल्ह्यातील कर्तव्यदक्ष, धडाकेबाज व लोकाभिमुख जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा, DYSP Pradeep Patil यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव पोलीस ठाण्याचे दबंग व लोकप्रिय ठाणेदार पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी आपल्या पोलीस पथकासह मोठी कारवाई करत शहरातील गुटखा माफियांवर कारवाई केली. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक व्यक्ती एका टू व्हीलरवर विमल व सुगंधित तंबाखूची वाहतूक करत होता. नागझरी रोड येथे स्वतः ठाणेदार नितीन पाटील यांनी नाकाबंदी करून टू व्हीलर गाडी थांबवण्यात आली व त्यांची चौकशी केली असता आरोपी राजेश हरिभाऊ सावजी, वय 59, राहणार जगदंबानगर, शेगाव यांच्याजवळ TVS Jupiter गाडी नंबर MH 28 BE 7087 व प्रतिबंधक सुगंधी तंबाखू विमल गुटखा 1,15,852 रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईत पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी स्वतः उपस्थित राहून पोलीस पथकांसह अत्यंत शिस्तबद्ध व नियोजनबद्ध पद्धतीने कारवाई पार पाडली. पुढील तपास PSI Talole हे करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.